लोकप्रिय मालिका नवी जन्मेन मी या मालिकेतील कार्तिकी अनेकांच्या लक्षात आहे. पाहूया कार्तिकीबद्दल खास माहिती. नवी जन्मेन मी या मालिकेत स्वानंदीची बहीण म्हणून झळकलेली कार्तिकी म्हणजेच अभिनेत्री Shraddha nalinde. दोन फेब्रुवारीला तिचा वाढदिवस असतो. श्रद्धाच्या अभिनयाची सुरुवात झाली थिएटरपासून. स्कूल, कॉलेज आणि लाईफ, यम इंडिकेटर अशा नाटकात ती झळकली. नवी जन्मेन मी मधील कार्तिकीच्या भूमिकेने तिला घराघरात लोकप्रियता मिळाली. पुन्हा एकदा चौरंग या चित्रपटाद्वारे ती प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. श्रद्धाबद्दल विशेष माहिती म्हणजे श्रद्धा अभिनयाबरोबरच डबिंगसुद्धा करते. छोटा भीम या कार्टूनमधील चुटकी प्रत्येकाला आवडते. त्यात चुटकीचा आवाज हा श्रद्धाचा आहे. चुटकीचा मराठीमधील आवाज हा श्रद्धाने दिला आहे. ती अतिशय हुबेहूब आवाज काढू शकते. शक्तिमानमधील गीता विश्वासला आज कोण ओळखत नाही. श्रद्धा ही गीताचा सुद्धा हुबेहूब आवाज काढते. म्हणजेच काय तर श्रद्धा एक मल्टी टॅलेंटेड कलाकार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.